एक तपाहून अधिक काळ लोटलेल्या मनसेला अजूनही नाशिकमध्ये जनाधार मिळालेला नाही. 2012 साली झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत नाशिककरांनी मनसेला एका हाती सत्ता देत राज्यातला पहिला महापौर नाशिकमधून दिला. संपूर्ण 5 वर्ष मनसेची सत्ता असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी CSR फंडातून विविध विकास कामं केली. मात्र ही विकास कामं जनतेपर्यंत पोहोचविण्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि नाशिकचे स्थानिक पदाधिकारी अपयशी ठरले. 2009मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत नाशिककरांनी मनसेला तब्बल 3 आमदार दिले. मात्र 2014 नंतर मनसेला नाशिककरांनी नाकारत राज ठाकरे यांच्यात राजकीय कार्यपद्धतीवर शंका व्यक्त केली. त्यानंतर मनसेला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी राज ठाकरे यांनी अनेक प्रयत्न केले. मनसेच्या विविध नेत्यांची पदोन्नती केली, मात्र काहीही उपयोग झाला नाही. त्यातच सध्या मनसेकडून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आमदारकी लढविणारे दिनकर पाटील यांच्यावर पक्षानं प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवली आहे. दिनकर पाटील यांच्या रूपानं पक्षाच्या आंदोलनासाठी खर्च करणारा चेहरा मिळाल्याची हास्यास्पद चर्चा सध्या पक्षातच सुरू आहे. आंदोलन म्हटलं की बॅनर, पोस्टर्स, कार्यकर्त्यांना जमवणं, चहापाणी करणं अशा खर्चाच्या बाबी पाहिल्या जातात. मात्र दिनकर पाटील यांच्या रूपानं पक्षाला पुढे घेऊन जाण्यासाठी आंदोलनाच्या स्वरूपात खर्च करणारा नवा चेहरा म्हणून दिनकर पाटील यांच्याकडे मनसेचे पदाधिकारी पाहत आहेत. वास्तविक पाहता दिनकर पाटील यांनी मनसेत प्रवेश करण्यापूर्वी पक्षाची झालेली वाताहत याचाही विचार केला असेल. मात्र कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची म्हणून दिनकर पाटील यांनी ऐनवेळी भाजपची साथ सोडत मनसेला पसंती दिली. विधानसभा निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे मनसेला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. पराभव झाल्यानंतरही दिनकर पाटील यांच्यावर प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवून पक्षवाढीसाठी प्रयत्न करण्याचा सल्ला दिलाय. मात्र दिनकर पाटील यांच्याकडे केवळ पक्षासाठी खर्च करणारा पदाधिकारी म्हणून पाहिलं जाते की काय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. गोदावरीच्या स्वच्छतेसाठीच आंदोलन असो किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मनसेनी केलेलं आंदोलन असो, अशा नाना विविध योजनांसाठी दिनकर पाटील यांच्या प्रवेशाचीच वाट पक्षाला का पाहावी लागली? दिनकर पाटील यांच्या आधी पक्षाच्या आंदोलनासाठी अन्य नेत्यांची पात्रता नव्हती का? जनतेच्या विषयावर आंदोलनासाठी ते पुढे का येत नव्हते? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं दिनकर पाटील यांच्याकडे पाहून पदाधिकाऱ्यांना मिळाली आहेत. असो, आंदोलन म्हटलं की खर्च आलाच. मात्र आंदोलनासाठी खर्च कुणी करायचा हे आंदोलन करायच्या आधी ठरवलं जातं. मात्र आता सगळं काही ठरवून केलं जात असल्याची चर्चा मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये रंगली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.